पहलगाममध्ये झालेला दहशतवादी हल्ला आणि भारत पाक यांच्यामध्ये झालेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर सरकारने देशविरोधी कारवाया रोखण्यासाठी सोशल मीडिया आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्मवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली आहे. त्याच माध्यमातून भारताला पाकिस्तानी गुप्तहेरांचं मोठं रॅकेट उद्ध्वस्त करण्यात यश आलंय. हरियाणा आणि पंजाब पोलिसांनी संयुक्त कारवाई करत सहा पाकिस्तानी गुप्तहेरांना पकडलंय. यामध्ये भारताची प्रसिद्ध youtuber आणि ट्रॅव्हल ब्लॉगर jyoti malhotra हिचा सुद्धा सहभाग आहे. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की jyoti malhotra पाकिस्तानची गुप्तहेर कशी बनली, तिने पाकिस्तानला कोणकोणती माहिती पुरवली आहे, तसंच इतर पाच गुप्तहेर कोण हे सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. haryana राज्यातल्या हिसार जिल्ह्यात ज्योती मल्होत्राचं मूळ गाव आहे. तिने कुरुक्षेत्र युनिव्हर्सिटीमधून आपलं पदवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्यानंतर ती फुल टाइम youtuber आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर झाली. ती आपल्या YouTube channel travel with जो वर प्रवासासंदर्भाचे व्हिडिओज अपलोड करायची, वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन तिथल्या संस्कृतीबद्दल माहिती द्यायची. युट्यूब चॅनल अगदी जोरात सुरू होतं. सध्याची स्थिती पाहिली तर तिचे युट्यूबवर तीन लाख सत्याहत्तर हजार सबस्क्रायबर आहेत, तर इंस्टाग्रामवर एक लाख एकतीस हजार फॉलोअर्स झालेत. अशा दोन हजार तेवीस मध्ये jyoti malhotra पाकिस्तानी एम्बसीमध्ये काम करणाऱ्या दानिशच्या संपर्कात आली. त्याचा संपर्क येण्याचं कारण म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये ज्योतीने पाकिस्तानचा दौरा केला होता. या दरम्यान त्या दोघांची ओळख झाली आणि दोघांमध्ये प्रेम संबंधाला सुरुवात झाली अशी माहिती आहे. दानिशने jyoti malhotra हिला पैसे आणि लग्नाची ऑफर देऊन तिला पाकिस्तानसाठी हेरगिरी करण्यास मनवलं. ती pakistan दौऱ्यावर असताना त्याने तिची पाकिस्तानची गुप्तचर यंत्रणा I S आयच्या अधिकाऱ्यांशी ओळख करून दिली, ज्यामध्ये अली अहवाल, शाकीर आणि राणा शहबाज यांच्या ती सहवासात आली. त्यानंतर ती पाकिस्तानसाठी काम करायला लागली. ती महत्वाच्या फाईल्स आणि डाटा पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणेला पाठवायची. त्यासाठी ती व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि स्नॅपचॅट सारख्या इन्स्पेक्टर प्लॅटफॉर्मचा वापरही करत होती. दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात तिने पाकिस्तानचा दौरा केला. ती जवळपास वीस ते पंचवीस दिवस पाकिस्तानात राहिली. या दरम्यान तिने लाहोर आणि इस्लामाबादमध्ये पाकिस्तानच्या अधिकाऱ्यांशी बैठका केल्याची सुद्धा माहिती आहे. तसेच ती आपलं YouTube channel travel with जो वर पाकिस्तानच्या चांगल्या चांगल्या गोष्टीचे व्हिडिओज अपलोड करायची. तेव्हाच तिने पाकिस्तानात असलेल्या पाच हजार वर्ष जुन्या श्री कटासराज मंदिराला सुद्धा भेट दिली होती. या मंदिराला भेट दिल्यानंतरच ती भारतभर प्रकाश झोतात आली होती. जेव्हा ती आपला पाकिस्तानचा दौरा संपवून भारतात आली तेव्हा तिला pakistan एम्बसीमधून इफ्तार पार्टीला सुद्धा आमंत्रित करण्यात आलं होतं. तर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असणाऱ्या तणावाच्या पार्श्वभूमीवर तिने भारताची बरीच महत्वाची माहिती पाकिस्तानला पाठवली होती. आता पंजाब आणि हरियाणा पोलिसांनी संयुक्तपणे केलेल्या कारवाईत हरियाणा पोलिसांनी हिला हिसारमधून अटक केली आहे. त्याशिवाय आणखी सहा जणांना सुद्धा अटक करण्यात आली आहे. यामध्ये हरियाणातील चार आणि पंजाबचे दोन नागरिक आहेत. त्यातील चार जणांची माहिती समोर आली आहे, तर दोघांची माहिती पोलिसांनी सार्वजनिक केली नाहीये.
माहिती समोर आलेल्या गुप्तहेरांमध्ये पहिलं नाव हे गजला नावाच्या बत्तीस वर्षीय महिलेचं आहे. ती पानिपतची रहिवासी असून तिच्या पतीचं निधन झालंय. त्याचाच फायदा घेत दानिशने तिला महागडे दागिने दिले, तसंच लग्नाचं आणि पैशाचा आमिष दाखवून तिच्यासोबत प्रेमसंबंध प्रस्थापित केले. त्या माध्यमातून त्याने तिला I S I साठी काम करण्यास सांगितलं. ती I S I साठी भारतीय व्हिसा मंजूर करून द्यायचं काम करायची. गुप्तहेरांमध्ये दुसरं नाव हे देवेंद्र सिंग ढिल्लो याचं आहे. त्याला हरियाणातल्या केथलमधून ताब्यात घेण्यात आलंय. त्याने पाकिस्तानचा दौरा केला होता. तसंच पटियाला छावणीचे काही व्हिडिओज I S I ला पाठवले होते. ताब्यात घेण्यात आलेल्या तिसऱ्या व्यक्तीचं नाव हे अरमान आहे. त्याला देखील हरियाणातूनच ताब्यात घेण्यात आलंय. तो नूह जिल्ह्याचा रहिवासी असल्याची माहिती आहे. तो I S I ला भारतीय क्रमांकाचे सिम कार्ड घेऊन द्यायचा. तसंच त्याने डिफेन्स एक्सपो साईटचा दौरा सुद्धा केला होता. तर चौथ्या व्यक्तीचं नाव यामीन मोहम्मद आहे. तो पंजाबच्या मलेरकोटलाचा रहिवासी असून तो हवाला आणि इतर अवैध मार्गातून पैसा पुरवण्याचं काम करायचा. आता या व्यतिरिक्त इतर दोन व्यक्तींची नावे, कामं ही काही समोर आलेली नाहीयेत, पण जशी माहिती समोर येईल तशी आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचू. पण एक गोष्ट आहे, भारताने या गुप्तचर यंत्रणेचा रॅकेट उद्ध्वस्त करून पाकिस्तानला मोठा झटका दिलाय. तर आता यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.